पोन्झी योजना काय आहे? रविवारी तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रिअल इस्टेट फर्मला बँकेनं झटका दिलाय. सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळणार आहे. 7 देशांनी पाकिस्तानचा अपमान केलाय. स्टीव्ह स्मिथनं विक्रम केलाय. करण कंगनाच्या वादात नवा ट्विस्ट आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 जानेवारी, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पोन्झी योजनेची. अल्पमुदतीत आकर्षक परतावा देणाऱ्या पोन्झी योजनांचा जन्म झाला तो मार्च 1882 मध्ये. इटलीमध्ये जन्मलेल्या चार्ल्स पॉन्झीच्या डोक्यात ही कल्पना आली होती. कॅनडातल्या ज्या बँकेमध्ये चार्ल्स नोकरी करत होता ती बँक अन्य बँकेच्या तुलनेत जादा दुप्पट व्याज देत होती. नव्या ग्राहकांचा पैसा जुन्या ग्राहकांना परतावा म्हणून दिला जात होता. परंतु एक दिवस बँकेचा मालक लुईस झारोसी सर्व पैसे घेऊन मेक्सिकोला पसार झाला आणि बँक बुडाली. बँकेची नोकरी सुटल्यानंतर 1917 मध्ये जाहिरातींच्या माध्यमातून पैसा कमवण्याचं त्याच्या डोक्यात आलं. त्यासाठी त्यानं अनेकांशी संपर्क साधला असता एका कंपनीचं त्याला पत्र आलं. या पत्रासोबत होते इंटरनॅशनल रिप्लाय कुपन. आंतरराष्ट्रीय पत्र व्यवहार करताना समोरच्या व्यक्तीनं पत्रास उत्तर द्यावं यासाठी रिकामं पत्र पाठवलं जायचं. त्याला IRC म्हटलं जायचं. चार्ल्सनं या IRCचा अभ्यास केला असता अमेरिकेत ते महाग तर इटलीमध्ये फारच स्वस्त होतं. त्यानुसार इटलीत खरेदी करून ते अमेरिकेत विकायचं अशी कल्पना त्याच्या डोक्यात आली. मोठ्या प्रमाणात IRCची खरेदी करण्यासाठी पैसे लागणार होते. बँकेनं नकार दिल्यावर त्याने मित्र, नातेवाईक तसंच लोकांना IRC बाबत सांगितलं. तुम्ही मला पैसे दिले तर 90 दिवसात दुप्पट परतावा देईल असं आश्वासन त्यानं दिलं. 6 महिन्यांमध्ये त्याच्याकडे 25 लाख डॉलर्सची गुंतवणूक आली. कॅनडामध्ये त्यानं काम केलेल्या बँकेच्या मोडस ऑपरेंडीनुसार नव्या गुंतवणूकदारांचा पैसा जुन्या गुंतवणूकदारांना परतावा म्हणून देऊ लागला. 1919 ते 20च्या सुमारास the Boston post या वृत्तपत्राला चार्ल्स पॉन्झीच्या व्यवहाराबद्दल संशय आला. त्यांनी मिळवलेल्या माहिती अन्वये त्याच्याकडे झालेल्या एकूण गुंतवणुकीच्या तुलनेत 16 कोटी IRC व्यवहारात यायला हवे होते, परंतु प्रत्यक्षात 27,000च बाजारात होते. अमेरिकेच्या डाक विभागानं आमच्याकडनं इतके IRC खरेदी केले नसल्याचं म्हटलं. त्यानंतर चार्ल्स पॉन्झीचा आर्थिक गैरव्यवहार उघडकीस आला. त्यानं अनेक बँका बुडाल्या. पोलिसांच्या कारवाईत एकूण गुंतवणुकीच्या केवळ 30% रक्कम हस्तगत होऊ शकली. त्यानंतर याची मोठी चर्चाही झाली.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात मुंबई लोकलच्या मेगा ब्लॉकची. उपनगरी रेल्वे मार्गावरल्या रूळ दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेतल्या तांत्रिक कामांसाठी आज मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या विद्याविहार ते ठाणे 5व्या व 6व्या मार्गिकेवर तर ट्रान्स हार्बर मार्गावरल्या ठाणे ते वाशी नेरूळ अप डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहेत. तर पश्चिम रेल्वेवर सांताक्रूज ते गोरेगाव अप डाऊन जलद मार्गावर त्याचा परिणाम जाणवणार आहे. मध्य रेल्वेच्या विद्याविहार ते ठाणे 5व्या 6व्या मार्गिकेवर सकाळी 8 ते दुपारी 12:30 पर्यंत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान ठाणे इथून सुटणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्या अप जलद मार्गावर वळवण्यात येतील, तर LTT कडे जाणाऱ्या गाड्या विद्याविहार स्थानकावर 6व्या मार्गावर पुन्हा वळवल्या जातील. तर डाऊन मार्गानं जाणाऱ्या मेल किंवा एक्सप्रेस गाड्या विद्याविहार स्थानकावर डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील. 5व्या मार्गावर ठाणे इथे वळवण्यात येणार आहेत. त्यामुळे Patna LTT, Kakinada LTT, LTT Gorakhpur, LTT Jaynagar Pawan आणि LTT Thiruvananthapuram Netravati express गाड्या या विलंबानं धावणार आहेत. ट्रान्स हार्बर रेल्वेच्या ठाणे ते Vashi Nerul up down harbour मार्गावर सकाळी 11:10 ते दुपारी 4:10 ब्लॉक असणार आहे. या कालावधीमध्ये पनवेल, वाशी, नेरूळ इथून ठाणेकडे जाणाऱ्या डाऊन ट्रान्स हार्बर मार्गावरल्या सेवा बंद असणार आहेत. ठाणेहून वाशी, नेरूळ, पनवेलसाठी जाणाऱ्या अप हार्बर मार्गावरल्या सेवा सुद्धा रद्द असतील. तर पश्चिम रेल्वेवर सांताक्रूज गोरेगाव अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीमध्ये सांताक्रूज ते गोरेगाव स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावरल्या सर्व सेवा धीम्या मार्गावर चालवल्या जातील. काही उपनगरीय गाड्यासुद्धा रद्द राहणार आहेत, तर काही अंधेरी आणि बोरिवली लोकल हार्बर मार्गावरील गोरेगाव स्थानकापर्यंत चालवल्या जातील. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात बँकेनं दिलेल्या एका झटक्याची. दिल्ली NCRमध्ये मालमत्तेच्या किमती झपाट्यानं वाढतायत. त्याशिवाय अडकलेल्या रिअल इस्टेट प्रकल्पांची संख्या सुद्धा झपाट्यानं वाढतीये. यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे बिल्डर्सकडे निधीची कमतरता आहे. अशा परिस्थितीत काही बिल्डर्सनी बँकांकडनं कर्ज घेऊन त्यांचे प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र ते पैसे अद्याप बँकेला परत करू शकलेले नाहीयेत. त्यामुळे आता बँकांनी अशा बिल्डर्सवर कारवाई सुरू केली आहे. कर्जबाजारी कंपनी सुपरटेक टाउनशिप प्रोजेक्ट्सच्या मुख्य कर्जदार पंजाब अँड सिंध बँकेनं कर्ज निपटारा प्रस्ताव नाकारलाय. त्यानंतर NCLAT या कंपनीविरुद्ध दिवाळखोरीची कारवाई सुरू करण्याचा अंतिम निर्णय घेण्यात येईल. निलंबित रिअल्टी कंपनीचे संचालक रामकिशोर अरोरा यांच्या वकिलानं नॅशनल कंपनी लॉ अपील ट्रिब्युनलला सेटलमेंट ऑफर नकारल्याबद्दल माहिती दिली आहे.
हे प्रकरण 23 जानेवारी रोजी पुढल्या सुनावणीसाठी सूचीबद्ध करण्याचे निर्देश देताना NCLATनं सांगितलंय की अपीलकर्त्याला शेवटची संधी म्हणून एक आठवड्याचा वेळ दिला जातो. सुपरटेक टाउनशिप प्रोजेक्ट्स उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडा इथल्या यमुना एक्सप्रेसवेवर गोल्फ कंट्री हा निवासी प्रकल्प विकसित करतायत. NCLTचे अध्यक्ष न्यायमूर्ती अशोक भूषण यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठानं असं सांगितलंय की यापूर्वी दिलेला अंतरिम आदेश कायम राहील. NCLAT प्रक्रियेदरम्यान नोंदणीकृत घर खरेदीदारांच्या संघटनेनं असं म्हटलंय की प्रकल्पामध्ये घरं खरेदी करणारे ग्राहक देखील अरोराच्या सेटलमेंट ऑफर्सशी सहमत नाहीयेत. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्काची. केवळ अनुसूचित जाती वर्गातील सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्काचा मिळणारा लाभ यापुढे आता सरसकट कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. आमदार संजय केळकर यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे आणि सातत्यानं भक्कमपणे कर्मचाऱ्यांची बाजू मांडल्यानं ठाणे शहरासह राज्यातल्या सुमारे 50,000 सफाई कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. औरंगाबाद खंडपीठानं याबाबत दिलेल्या निर्णयामुळे सफाई कर्मचारी वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात पाकिस्तानच्या अपमानाची. सौदी अरेबिया आणि चीनसह 7 देशातून 258 पाकिस्तानी लोकांना बाहेर काढण्यात आलंय. या देशांमधनं बाहेर काढण्यात आलेल्या 14 जणांकडे पाकिस्तानी पासपोर्ट्स होते. या सर्वांना गेल्या 24 तासात बाहेर काढण्यात आलेलं आहे. यापैकी 244 लोकांकडे आपत्कालीन प्रवासाची कागदपत्र होती आणि यापैकी एकाची ओळख संशयास्पद आढळून आली. उर्वरित लोकांना चौकशीनंतर सोडून देण्यात आलेलं आहे. यातल्या दोघांना परमिटशिवाय हज करताना पकडण्यात आलंय, तर काहींना शिक्षा पूर्ण केल्यानंतर पाकिस्तानात परत पाठवण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. बिग बॅश लीग 2024-25च्या 30व्या सामन्यात सिडनी सिक्सर्स आणि पर्थ स्कॉर्चर्सचे संघ एकमेकांसमोर आले आहेत. या सामन्यामध्ये स्टीव्ह स्मिथनं सिडनी सिक्सर्सकडनं खेळताना संस्मरणीय खेळी केली आहे. पर्थ स्कॉर्चर्स विरुद्धात शतक झळकावत त्यानं एक खास विक्रम आपल्या नावावर नोंदवला आहे. विशेष म्हणजे या सामन्यात तो सलामीला आला आणि नाबाद राहून पेव्हिलियनमध्ये परतलाय. पर्थ विरुद्धच्या या सामन्यामध्ये स्टीव्ह स्मिथनं 7 षटकार 10 चौकारांच्या मदतीनं नाबाद 121 धावांची खेळी केली आहे. स्टीव्ह स्मिथनं बिग बॅश लीगमध्ये आतापर्यंत केवळ 32 सामने खेळलेले आहेत आणि त्यात त्यानं सर्वाधिक शतकं ठोकण्याच्या विक्रमाची बरोबरी केली आहे. त्याच्याशिवाय या लीगमध्ये केवळ बेन मॅकडरमॅटला 3 शतकं झळकवता आली आहेत.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री कंगना रनौतची. कंगना आणि करण यांच्यातला वाद कोणालाही नवा नाहीये. करणच्या कॉफी विथ करण या शोमध्ये कंगनानं त्याला नेपोटिझमचा प्रथम पुरस्कर्ता म्हणत त्याच्यावर थेट टीका केली होती. त्यानंतर या दोघांमध्ये सुरू झालेला वाद अनेक कार्यक्रमांमध्ये झळकत राहिला. त्यामुळे हे दोघंही कधीही एकत्र काम करणार नाहीत असंच वाटत होतं. मात्र कंगनानं आता करणबाबत चकित करणारं विधान केलंय. कंगनाला विचारण्यात आलं की ती धर्मा प्रॉडक्शन्सच्या बॅनरखाली काम करेल का, यावर तिनं आपल्या शैलीत उत्तर देत म्हटलंय, मला करणला माझ्या चित्रपटात भूमिका द्यायची आहे. मी त्याला एक अविस्मरणीय रोल देईल ज्यामध्ये सास बहूच्या टिपिकल ड्रामाचा समावेश नसणार आहे. तो रोल एवढा चांगला असेल की प्रेक्षक त्याला कायम लक्षात ठेवतील. कंगनाच्या या विधानानंतर तिच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर चर्चेला उधाण आणलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.